महाराष्ट्रात भेंडी पिकाखालील क्षेत्र मोठं आहे. पुणे, जळगाव, धुळे, नगर, नाशिक आणि सातारा जिल्ह्यात भेंडीची लागवड मोठ्या प्रमाणात होते. भेंडीची निर्यातही मोठ्या प्रमाणात होते. पण शेंडा आणि फळ पोखरणाऱ्या अळीमुळे भेंडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. ही कीड पूर्ण वर्षभर कार्यक्षम असते, त्यामुळे प्रादुर्भाव होऊ नये म्हणून खबरदारी घ्यावी लागते. या किडीचा प्रादुर्भाव कसा ओळखायचा आणि नियंत्रण कसं करायचं याविषयीची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. भेंडीवरील शेंडा आणि फळ पोखरणारी अळी ही बहुभक्षी कीड असून भेंडीशिवाय हरभरा, मिरची, टोमॅटो या पिकांवरही आढळते. जास्त ओलसर आणि उष्ण तापमान या किडीसाठी पोषक असतं. या किडीच्या प्रभावी कीड नियंत्रणासाठी एकात्मिक पद्धतीचा अवलंब फायदेशीर ठरतो. त्यामुळं उत्पादन खर्चात सुद्धा बचत होते. भेंडीवरील शेंडे आणि फळ पोखरणारी अळी तपकिरी रंगाची असते. या अळीच्या शरीरावर काळे तांबडे ठिपके असतात. अळी अंड्यातून बाहेर निघाल्यानंतर कोवळे शेंडे पोखरून आत भुयार तयार करते. झाडाचा प्रादुर्भाव झालेला पोंगा मलूल होऊन खालच्या दिशेनं लोंबतो व नंतर वाळतो. अळीनं पोखरलेल्या कळ्या व फुलं वाळून खाली पडतात. फळांवर अळीनं केलेल्या छिद्रात तिची विष्ठा दिसते. प्रादुर्भाव झालेली फळं विकृत आकाराची होतात. फळांची वाढ होत नाही. अशी फळं विक्री योग्य राहत नाहीत. अळीच्या नियंत्रणासाठी पिकांची फेरपालट करावी. भेंडी कुळातील पिकांची लागवड क्षेत्राजवळ लागवड करणं टाळावं. केवडा रोगग्रस्त झाडं उपटून टाकावीत. कीड लागलेली फळं तोडून आतील अळीसह नष्ट करावीत. अळीच्या सर्वेक्षणासाठी शेतात हेक्टरी पाच कामगंध सापळे लावावेत. शेतात एकरी दहा याप्रमाणे पक्षी थांबे लावावेत. शेतात पिवळे चिकट सापळे चार ते पाच प्रति एकर लावावेत. सुरुवातीच्या अवस्थेत रासायनिक कीटकनाशकाचा वापर टाळावा. त्यामुळं ढालकिडा, क्रायसोपा, सिरफीड माशी, भक्षक, ढेकूण या मित्र कीटकांचं संरक्षण होतं. या मित्रकिडी शत्रू किडींचे नैसर्गिकरित्या व्यवस्थापन करायला मदत करतात. फळ पोखरणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पाच टक्के निंबोळी अर्क किंवा अझाडिरॅक्टिन तीनशे पीपीएम पाच मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. याशिवाय अळीचा बंदोबस्त अजून प्रभावीपणे होण्यासाठी बिव्हेरिया बॅसियाना एक टक्का डब्ल्यू पी दहा ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. याशिवाय H A N P V दोनशे पन्नास एल ई शून्य पूर्णांक पाच मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे सायंकाळी फवारणी करावी. रासायनिक नियंत्रण करताना इमामेक्टिन बेन्झोएट पाच एस जी दोन पूर्णांक सात ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. लक्षात ठेवा, हे प्रमाण नॅपसॅक पंपासाठी आहे. अशा प्रकारे भेंडीवरील फळ आणि शेंडा पोखरणाऱ्या अळीचं नियंत्रण करून होणारं नुकसान टाळता येतं. ही माहिती आपल्याला मिळाली होती doctor S S Durkude, G S Kharat, Vasantrao Naik Marathwada Krishi Vidyapeeth Parbhani येथून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.